यशासाठी सदृढ मन आणि बुद्धी गरजेची. प्राध्यापक डॉक्टर जीवन पाटील. इचलकरंजी येथील दि न्यू हायस्कूलमध्ये विद्यार्थी समुपदेशन कार्यक्रम उत्साहात संपन्न. शिक्षण हे संस्कारशील नागरिक बनण्याचे माध्यम आहे. विद्यार्थ्यांनी पालक आणि शिक्षकांशी सुसंवाद स्थापित करणे गरजेचे आहे. सदृढ मन आणि बुद्धीच्या जोरावर विद्यार्थी कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होऊ शकतो, असे प्रतिपादन प्राध्यापक डॉक्टर जीवन पाटील यांनी केले. दि न्यू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे शालेय विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक समस्या या विषयावर आयोजित समुपदेशन व्याख्यानात प्राध्यापक जीवन पाटील बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक श्री बी. ए. कोळी होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुख्याध्यापक श्री बी. ए. कोळी यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. व्याख्यानात प्राध्यापक डॉक्टर जीवन पाटील पुढे म्हणाले, शालेय जीवनामध्ये मनाची एकाग्रता आवश्यक असते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी मोबाईल आणि अन्य प्रसारमाध्यमांच्या आहारी न जाता त्याचा संतुलित वापर करावा. पालक व शिक्षकांशी आपल्या समस्यावर विद्यार्थ्यांनी संवाद करणे गरजेचे आहे. यावेळी प्राध्यापक डॉक्टर जीवन पाटील यांनी पालकांच्या समोर विद्यार्थ्यांना सद्वर्तनाची शपथ दिली. यावेळी वातावरण भावनाशील झाले. अध्यक्षीय भाषणात मुख्याध्यापक श्री बी. ए. कोळी म्हणाले की, आजच्या बदलत्या शिक्षण व्यवस्थेत विद्यार्थी व पालकांची मानसिकता बदलत चालली आहे. दोघांमधील संवाद समाप्त होत आहे. अशावेळी पालकांनी बाहेरील आव्हानांचा मुकाबला करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या बरोबर मैत्रीपूर्ण संबंध ठेवले पाहिजेत. यावेळी पालक दीपक वस्त्रे व सौ माधुरी लोकरे आणि विद्यार्थ्यांमधून कुमारी जागृती पाटील व कुमारी दीक्षा इजगज यांनी मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमांमध्ये पर्यवेक्षक श्री डी. ए. तराळ, प्रशालेचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी पालक उपस्थित होते. सदर कार्यक्रमाची संकल्पना आणि नियोजन श्री मच्छिंद्र आंबेकर सर यांची होती. सत्यासाक्ष NEWS नेटवर्क, इचलकरंजी.
ठेवा आणि मी ज्या सांगतोय सूचना त्या मनपूर्वक आणि तुमच्या मोठ्या आवाजात त्या सगळ्यांना ऐकू येतील अशा पद्धतीने म्हणायचे. ओके. असह्य वेदना सहन करून, मुलांनी म्हणायचे, पालकांनी म्हणायचे नाही, फक्त मुलांनी मोठ्या आवाजात, मला आवाज येत नाही इकडे. असह्य वेदना सहन करून ज्या आईने जन्म दिला, ज्या वडिलांच्या भक्कम आधारावर मी कोणतीही असाध्य गोष्ट सहज साध्य करू शकतो, त्यांच्यामुळेच मी हे जग पाहू शकलो.
त्यांच्यासाठी मी शपथ घेतो की इथून पुढे कधीही पालकांच्या मनाविरुद्ध वागणार नाही. मी नेहमी पालकांचा आदर करेन. त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेईन. माझ्यामुळे समाजात त्यांचा अपमान होणार नाही किंवा त्यांना मान खाली घालावी लागणार नाही असे कोणत्याही प्रकारचे कृत्य माझ्याकडून घडणार नाही. इथून पुढे मी माझ्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये नक्कीच चांगला बदल घडवून आणेन. मला घडवण्यासाठी अहोरात्र जे शिक्षक प्रयत्न करत आहेत त्यांच्या पुढे मी एक आदर्श व्यक्ती म्हणून पात्र होण्यासाठी सदैव प्रयत्न करीन, सदैव प्रयत्न करीन. ठीक आहे, थांब.